एका गावात दत्तात्रय नावाचे गृहस्थ आपल्या पत्नी, आई, वडील, दोन मुलं आणि लहान भावासोबत राहत होता. त्यांचा मोठा व्यवसाय होता. पैसे, दागिने, जमीन यांचा घरात साठा होता. सुरुवातीला सगळं छान चाललं होतं, पण हळूहळू घरात पैशावरून भांडणं सुरू झाली. आई वडील म्हणायचे, घरात शांती हवी, पण दत्तात्रय आणि त्याचा भाऊ नेहमीच जास्त नफा कोणाला मिळणार यावर वाद घालत. पत्नीही अधूनमधून म्हणायची, तुम्ही सगळे नेहमी पैशाबद्दलच का बोलता? प्रेम, आपुलकी कुठे हरवली? एक दिवस अचानक व्यवसायात मोठे नुकसान झालं. ज्या गोष्टीवर घरात सतत वाद व्हायचे तो पैसाच गायब झाला. त्यामुळे घरात रडारड सुरू झाली. पण त्या दुःखाच्या क्षणी सर्वांना जाणवलं की आता एकमेकांच्या आधाराशिवाय कोणीच नाही. आईने शांतपणे सांगितलं, आपण जर एकत्र राहिलो तर पुन्हा उभं राहू, पण जर आपण वेगळं झालो तर हा संसार कधीच सावरू शकणार नाही. तेव्हा सगळ्यांनी आपापले मतभेद विसरले. भाऊ भाऊ पुन्हा एकत्र आले. पैशासाठी भांडणं करणाऱ्या सगळ्यांना आता खरी किंमत समजली. कुटुंबाचं प्रेम आणि एकोपा हाच सर्वात मोठा धनसंचय आहे. बोध: घरात पैसा महत्त्वाचा आहे, पण आप्तस्वकीयांचा आधार आणि एकोप्याचं बळ हे खऱ्या अर्थाने आयुष्य समृद्ध करतात. तर मित्रांनो, कशी वाटली गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.